महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधूंनो, माझा तुम्हाला नमस्कार. बंधूंनो, आपण पाहतात Arvee Goat Farm, मुक्काम पोस्ट सौंदनंबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. बंधूंनो, विशेषतः पावसाळ्यामध्ये बऱ्याच माझ्या शेळी पालकांना शेळीचं पोट फुगतंय. बऱ्याच असतील, विशेषतः पावसाळ्यामध्ये जास्त होते बरं का. याचं प्रमाण का होतंय, कशामुळं होतंय, याचं तुम्हाला थोडकं सांगतो मी. ज्या माझ्या शेळी पालक बंधूच्या शेळ्या बाहेर फिरण्यास चरायला जातात, बरेच माझे शेळी पालक अर्धबंदिस्त करतात, बरेच माझे शेळी पालक मुक्त संचार असेल. हा दोन ह्याच्यामध्ये जास्त होत आहे आणि बंदिस्तमध्ये एक थोडं प्रमाण होतंय. हा दोन्हीमधला फरक सांगतो मी, कशामुळं होतंय. बरेच माझे शेळी पालक काय करतात, बाहेर शेळ्या चारण्यासाठी थोडं एक तासभर अर्धा तास सोडतात. सध्या सगळं गवत असणारं बंधून कवळं हिरवय, एकदम कवळं गवत आहे, अजिबात त्याच्यामध्ये असा निब्बरपणा अजिबात थोडाही नाहीये, परिपक्वता थोडी नाही, एकदम कोवळं गवत आहे. 80 ते 85% पाण्याचं प्रमाण आहे त्याच्यामध्ये. मग काय करतात हे शेळी पालक बंधू, शेळ्या चारल्या की शेळ्या काय करतात, वेळ कमी असतो, पोट तर भरायचंय, गडबड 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 करून त्या शेळ्या काय करतात, पोट भरण्याचा प्रयत्न करतात. पण त्या गडबडीमध्ये त्या शेळीच्या पोटामध्ये एखादी आळी म्हणा, एखादं किडू म्हणा, एखादा लहानसा किडा असेल, जीवजंतू असेल, तिच्या पोटामध्ये जातो. विशेषतः बंधूंनो, बऱ्याच वेळेस शेळीच्या पोटामध्ये छोट्या गोगलगाई जातात बघा. आता मग हे काय होतंय, तर गोगलगाई काय असते बंधूंनो, ते काय लहान बारक्या तुमच्या ह्याला हे चिपकलेली असती बघा तुमच्या गवताला, आणि ते गवत गडबडीनं खात असताना ती गोगलगाय, आम्ही तिला गोगलगाय म्हणतो, तुम्हाला फोटो टाकतो मी. आता तुमच्याकडे काय म्हणतात हे मला माहीत नाहीये, पण ते सरासरी त्या शेळीच्या पोटामध्ये लवकर जाते. मग काय होतंय, ते पोटामध्ये गेलं अशा प्रकारचं किंवा अन्न ते कवळा पाला असेल किंवा इतर किडे असतील, कुठलंही असेल, तिच्या जर पोटामध्ये शेळीच्या गेलं तर शेळीचं त्या ठिकाणी पोट फुगायला सुरू होते. कारण शेळी काय करते, खात असताना फार वेगात खाते. मग ते खात असताना काय खाते, कसं खाते याचं तिला भान राहिलेलं नसतंय बंधूंनो. आणि त्यामुळं बऱ्याच माझ्या शेळी पालकाच्या शेडमध्ये, बऱ्याच माझ्या शेळी पालकाकडे ही तक्रार 100% पावसाळ्यामध्ये बंधूंनो भेडसावते. मग हे भेडसावूच नये, सरासरी आपल्या शेडमध्ये ही तक्रार येऊच नये. एक छोटा फॉर्म्युला सांगतो, थोडी ट्रिक सांगतो. आठवड्यामधून एकच दिवस जरी तुम्ही जरी अवलंबलं ना, एक दिवस दोन दिवस, मी म्हणतोय 2 दिवस, पण सरासरी तुमच्याकडे वेळ नसेल किंवा तुमच्याकडे काही बजेट नसेल, जास्त ह्याला खर्च लागत नाही बंधूंनो, पण तुम्ही जर हे ट्रिक जर वापरली, तुमच्या असणाऱ्या शेळ्यांचं पोट अजिबात फुगणार सुद्धा नाहीये.
तिला ॲसिडोसिस होणार नाही किंवा अल्कोलोसिस होणार नाही. आता ॲसिडोसिस काय होतं, एखादा कवळा पाला जर जास्त खाण्यात आला ना बंधूंनो, त्या शेळीच्या पोटामध्ये आम्लाचं प्रमाण वाढतंय, म्हणजे ॲसिडचं प्रमाण वाढतंय. ॲसिडचं प्रमाण वाढलं ना ताबडतोब शेळीचं पोट फुगायला सुरू होतंय, त्या ठिकाणी गॅस तयार सुरू होतोय आणि शेळी त्या ठिकाणी खाणं बंद करते. हा प्रकार माणसामध्ये सुद्धा असतोय बंधूंनो, त्याचप्रमाणे जनावरांमध्ये सुद्धा असतो. माणसामध्ये सुद्धा खाण्यामध्ये काही एखादं शिळं काही आलं काय आलं किंवा अजीर्ण झालं, माणसाचं सुद्धा पोट फुगतंय बघा. मग हे कारण काही असू शकतात पोट फुगण्याचे, पण सरासरी तिचं पचन व्यवस्थित व्हावं, तिचं डायजेशन चांगलं व्हावं, ह्यासाठी तुम्ही काय कराल बंधूंनो, जास्त काही वेगळं करायचं नाहीये. समजा तुमच्याकडे थोडं एक बजेटचं प्रमाण जास्त आहे, थोडं बजेट आहे, तुम्ही असणारं हिमालय बत्तीसा नावाचं एक पावडर आहे बघा, हिमालय बत्तीसा. आणि हिमालय बत्तीसा मला वाटतं 150 रुपयाला पुडा येतोय बघा, 150 रुपयाला पुडा येतोय, 1 किलोचा पुडा असतो. एक तुम्ही जास्त नाही एका शेळीला एक 5 ग्रॅम आठवड्यामधून एक 2 दिवस बी खुराकात टाकलं ना, आणि विशेषतः बंधूंनो पावसाळ्यामध्ये जे बंधू खुराक बी चारत नसतील ना, साधे गहू चारा, राशनचे साधे गहू जरी भरडिले ना, अख्खे गहू चारू नका. तुम्ही जर अख्खा गहू चारला ना, तिच्या लेंड्या वाटत ते गहू 80% निघतात बंधूंनो, हा माझा अनुभव सांगतोय. थोडं असं बारीक मोठं भरडून काढायचं, जास्त बी पीठ करायचं नाहीये आणि जास्त बी अख्खा गहू ठेवायचा नाही. एक अर्धा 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 गहू जर तयार केला ना, या गव्हामध्ये तुम्ही हे हिमालय बत्तीसा असेल किंवा तुम्हाला कुठलंही औषध द्यायचंय, सरासरी शेळ्या बंधूंनो नवीन औषध खात नाहीत बघा. आता तुम्ही ठरवलं हिमालय बत्तीसा टाकायचं, कसं खाऊ घालणार? त्याकरिता बंधूंनो शेळीला थोडी खुराकाची सवय लावली ना, खुराकामध्ये तुमचे 2 फायदे होतात बंधूंनो. एक फायदा, शेळीला तुमच्याविषयीचं प्रेम तयार होतंय. शेळी लांब गेलेली सुद्धा जवळ येते, तिला वाटतंय माझा मालक काहीतरी खायला आणलेलं. हे पहिलं कारण. दुसरं कारण, शेळी किती बी बाकीचं कडू जरी टाकलं ना मध्ये, तरी शेळी त्याच्या ऍडजस्टमेंटनं खाती बघा. आता साधी तुम्ही हळद मी कधी मध्ये 8 दिवसाला मी हळद 2 दिवस हळद मी टाकतोय बंधूंनो, नुसती हळद टाका बरं शेळी खाते का बघा, अजिबात खाणार नाही. पण ती जर त्या पिठात कालवली ना 100% शेळी खाते. त्याकरता तुमचे 2 फायदे होतात. म्हणून किमान पावसाळ्यामध्ये उगं तुम्हाला जास्त महागडं बी नसलं चार वाटत तरी व गहू एक एक मूठ गहू प्रत्येक शेळीला एक असणारी मूठ एवढा जरी तुम्ही भरडा टाकला ना आणि त्याच्यामध्ये ते हिमालय बत्तीसा टाकला तरी शेळीचं पोट अजिबात बंधूंनो 100% फुगणार नाहीये, फुगायलेलं सुद्धा कमी होईल. समजा काही माझ्या बंधूकडे हिमालय बत्तीसा नाही किंवा जवळ एखादं तुमचं दुकान नाहीये किंवा तुमची समजा तुमच्याकडे पैसा नाहीये, साधा ववा, ववा असतो का नाही, ववा एक प्रत्येक शेळीला एक चिमटभर ववा कधीतरी तिच्या ह्याच्यामध्ये टाका.
समजा काही माझ्या बंधूकडे ववा बी नाहीये, खाण्याचा सोडा तर मिळतोय, 5 ते 10 6 रुपयाला पुडी मिळते बंधूंना 50 ग्रॅमची. एका शेळीला माझ्या हिशोबानं एक रुपयाचा सोडा लागतो, 1 रुपयाचा. तो जर सोडा तुम्ही प्रत्येक शेळीला एक 5 ग्रॅम, 5 ग्रॅम जर प्रत्येक शेळीला सोडा येईल ह्या पद्धतीनं जर तुम्ही टाकला ना, आठवड्यामधून 2 दिवस टाका, 1 दिवस टाका, तिचं पोट फुगू नाही तर नाही फुगू बंधूंनो. फुगायची वाट बघूस तर आणि पुन्हा तिच्यावर औषध उपचार करूस तर तिचं फुगूच नाही ना. पावसाळ्यामध्ये सरासरी काय करायचं, कारण शेळी पावसाळ्यामध्ये काय करते बघा, एक तर 2 आपल्या चुका होतात, आपण काय करतो, हिरवा चारा कमी असतो म्हणून थोडा खुराक वाढवतो. बऱ्याच शेळ्या काहीच खुराक उगाच थोडं वेगामध्ये जास्त खाण्याचा प्रयत्न करतात, मग त्या ठिकाणी सुद्धा हा त्रास तयार होतोय. मग ते धुवूच नये याकरिता तुम्ही काय करायचं, एक थोडा 5 ते 10 ग्रॅम सोडा त्या असणाऱ्या खुराकामध्ये जर मिसळून टाकला ना, आठवड्यामधून फक्त 2 दिवस टाका, तुमच्या शेळीचं बंधूंनो पोट फुगणारच नाहीये. आणि जर फुगत असलं तर त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी ठरवून जाईल. हे मी का सांगतोय बंधूंनो, आता बऱ्याच माझ्या असणाऱ्या शेळी पालकांचा अनुभव काय असतो की झाल्यानंतर करायचं. बंधूंनो मी म्हणतो झाल्यानंतर तुम्ही 10 रुपये 20 रुपये आगाव खर्च करण्यापेक्षा 1 रुपयामध्ये जर राहत असेल तर काय बिघडते. मग त्याकरता तुम्ही जर हे काळजी घेतली ना, जसं आपण आपल्या शरीराला जपतो का नाही त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या शेळीची पण काळजी घ्या ना. आठवड्यामधून एक दिवस सोडा टाका, आठवड्यामधून एखादा दिवस समजा हिमालय 32 असेल हिमालय 32 टाका, आठवड्यामधून एखादा दिवस थोडा असणारा तुमचा ववा टाका. एवढं जर केलं ना बंधूंनो, तुमच्या शेळीचं पोट अजिबात फुगणारच नाहीये, ती छाती ठोक सांगतो. तर बंधूंनो मला असं वाटतंय यापुढं बाकीचे सांगत बसण्यापेक्षा एवढं जरी तुम्ही पावसाळ्यात तुमच्या शेळ्यांचा असेल पिल्लांचा असेल थोडी काळजी घेतली ना, 100% बंधूंनो तुमच्या शेळीचं तुमच्या पिल्लाचं पोट अजिबात फुगणार नाहीये. आणि यापेक्षाही जर तुमची काही वेगळी अडचण असेल बंधूंनो तर 100% मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा, मी तुमची शंका 100% हे करेन. आणि यापुढे एक बंधूंना आपण एक व्हॉट्सअप ग्रुप चालू केला, फक्त तुम्हाला जर त्या ग्रुपमध्ये जर ॲड व्हायचं असेल तर फक्त मला हाय मग हाय असं लिहून पाठवा, आपलं पूर्ण नाव, आपल्या फर्मचं पूर्ण नाव आणि त्या ठिकाणी मला ॲड करा असं कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा बंधूंनो. तुम्हाला मी कुठल्याच प्रकारची फीस न घेता त्या असणाऱ्या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल, तुमची समस्या त्या ठिकाणी माझ्या परीनं सोडवली जाईल बंधूंनो. कारण मी काय इतका हुशार नाही आहे की तुमची 100% तुमची असणारी अडचण मी सोडू शकेन, पण एक खारीचा वाटा म्हणून मी तुम्हाला त्या ठिकाणी 100% आणि 100% मदत करण्याचा प्रयत्न करेन बंधूंनो.
तर बंधूंनो, या ठिकाणी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.